नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, महाशिवरात्रीला हे पारायण करावे, सर्व मनोकामना आपल्या पूर्ण होतात. महाशिवरात्री यावर्षी पंधरा फेब्रुवारी रविवारच्या दिवशी आहे. महाशिवरात्री हा दिवस अत्यंत महत्त्वपूर्ण असतो शिवपूजनासाठी, शिव उपासनेसाठी आणि महादेवाची सेवा करण्यासाठी. या दिवशी उपवास केला जातो. हा उपवास दुसऱ्या दिवशी सोडला जातो. असं मानलं जातं, जो भक्त या दिवशी शिवाचे, महादेवाचे अभिषेक करेल, उपवास करेल, महादेवाची उपासना करेल, मंत्रजप करेल, त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. त्याच्या आयुष्यातील सर्व दुःख, दरिद्री, गरिबी, संकट यांचा नाश होतो. मित्रांनो, तुम्ही सुद्धा महाशिवरात्रीच्या दिवशी जे तुम्हाला जमेल, जे तुम्ही करू शकत असाल ते नक्की करा. पण त्यासोबतच एक पारायण आहे महादेवाचं, ते सुद्धा तुम्हाला करायचं आहे. हे पारायण केल्याने आपल्या आयुष्यातील दुःख, दरिद्री तर दूर होतेच, त्यासोबतच आपल्या आयुष्यातील मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. हे पारायण म्हणजे शिवाचे पारायण, महादेवाचे पारायण, जे आहे शिव लीलामृत. हे श्रीधर स्वामींनी लिहिलेले पारायण आहे. यामध्ये पंधरा अध्याय असतात. हे अध्यायाचे वाचन आपण महाशिवरात्रीच्या दिवशी एका वेळेस बसून संपूर्ण करायचे आहे. मग तुम्ही ते महादेवाच्या मंदिरात जाऊन करू शकतात किंवा घर घरासमोर बसून सुद्धा करू शकतात. नियमांचे पालन करून, महादेवाची पूजा अर्चना करून, उपासना करून शिव लीलामृत हे पारायण तुम्हाला करायचे आहे. नक्की करा. तुमच्या इच्छा, तुमच्या मनोकामना महादेव नक्की पूर्ण करतील. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.